पनवेलसह परिसरातील आजी माजी क्रिकेटपटूंचे शुक्रवारी आदई येथे वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. विभागातील खेळाडूंचा एकमेकांना परिचय व्हावा आणि वर्षभरातील आपले अनुभव शेअर करण्यासाठी टेनिस क्रिकेट ग्रुप व वरिष्ठ खेळाडूंच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमासाठी खेळाडूंसह क्रिकेट रसिकांनी सुद्धा उपस्थिती लावली होती.
हा जो संमेलन चालू झाला आहे, याचं श्रेय म्हणायला गेलं तर संतोष घरत आणि त्यांचे सर्व सहकारी. एकाचं नाव घेतला तर दुसऱ्याचं नाव राहील, म्हणून त्याचे सर्व सहकारी. आणि निश्चितच हा संमेलन म्हणजे एक या ग्रामीण क्रिकेट किंवा आता सध्याचा जो टेनिस क्रिकेट चालू असेल, आज तिन्ही फॉर्मॅटमधले प्लेयर इथे उपस्थित आहेत. परंतु विचारांची देवाणघेवाण, एकमेकांच्या मध्ये आपुलकी, प्रेमभावना वाढावी म्हणून यांच्या ग्रुपने ही संकल्पना आयोजित केली. 2014, 2015, 2016 आणि आजचा 2017चा हा स्नेहसंमेलन साजरा होतोय. निश्चितच या स्नेहसंमेलनामध्ये आमच्यासारख्यांना ते आमंत्रित करतात, बोलवतात, आमचा सन्मान होतोय. एक मनाला कुठंतरी चांगलं असं वाटतंय, कारण आम्ही जेव्हा स्पर्धात्मक क्रिकेट खेळत होतो तेव्हा अशा प्रकारचे संमेलन आयोजित केलं गेलं जात नव्हतं. परंतु देर आई दुरुस्त आई आणि कुठेतरी यांच्यामध्ये आल्यानंतर आपल्याला सुद्धा जुने दिवस आठवतात आणि आपल्या अंगामध्ये सुद्धा एक नव चैतन्य, नव तारुण्य येतं आहे. आणि निश्चितच या क्रिकेट प्लेअरना पाहिल्यानंतर, कारण सातत्याने यूट्यूबच्या माध्यमातून आज चांगला चांगला अपडेट्स आणि चांगला प्लेअर, एखादी मॅच आपण मिस जरी केली तरी त्या यूट्यूबच्या माध्यमातून तो सामना आपल्याला पाहायला मिळतोय. आज टेनिस क्रिकेट फार मोठ्या जोमाने वाढतं आहे. त्याला कारण आज ग्रामीण टेनिस क्रिकेट, मग ते पनवेलमधलं असेल, उरणमध्ये असेल, खालापूरमध्ये असेल, डोंबिवली असेल किंवा नवी मुंबईची महापालिका क्षेत्र पूर्णत्वात आलेली आहे, तिथे सुद्धा ग्रामीण क्रिकेट जो चालू आहे त्या ग्रामीण क्रिकेटच्या माध्यमातून अनेक स्टार प्लेयर बाहेर आलेत. आणि निश्चितच एक चांगली गोष्ट आहे की अनेक प्लेयर आज आपलं नुसतं पनवेल, उरण किंवा नवी मुंबई, मुंबईमध्ये टेनिस क्रिकेटवर अधिराज्य गाजवत नाही, तर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये किंबहुना त्याही पुढं आज आखाती देशामध्ये सुद्धा जाऊन चांगल्या प्रकारचं टेनिस क्रिकेटचं नाव आणि आपल्या ग्रामीण क्रिकेटचं नाव हे प्लेयर टेनिसच्या माध्यमातून नाव रोशन करतात. आणि निश्चितच पूर्वी फक्त सीझन क्रिकेटला वाव होता, आज टेनिस क्रिकेटला सुद्धा त्याच्या बरोबरीने वाव आला आहे. हे कुठेतरी समाधानाची गोष्ट आहे, कारण पूर्वी टेनिस क्रिकेटचा प्लेयर बॅट घेऊन निघाला का आई वडील त्याच्या नावाने बोलायचे, पुढे होऊन काय करणार आहेस. परंतु आज टेनिस क्रिकेटला सुद्धा चांगले दिवस आलेत. आज आपल्यामध्ये असे चांगले स्टार प्लेयर आहेत का त्यांच्याकडे 10-10, 12-12 बाईक्ससुद्धा या टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून त्यांनी प्राप्त केलेत. आकाश तारेकर आहे, विशाल जितेकर आहे, किरण पवार आहे किंवा ओमकार पाटील आहे, संतोष म्हात्रे आहेत. संतोष म्हात्रेंनी तर टेनिस क्रिकेटची फार मोठी सेवा केलेली आहे. रिव्हर्सचा फटका रायगडमध्ये आणि टेनिस क्रिकेटमध्ये आणणारा रिव्हर्सचा बादशाह.
संतोष म्हात्रेला बाईकच्या स्वरूपामध्ये व पुरस्कार कमी मिळाले असतील, परंतु सांघिक खेळाच्या बाबतीमध्ये त्यांनी त्यांच्या अजनबी ओल्या टीमचं नाव संपूर्ण रायगड, नवी मुंबई, ठाणा आणि मुंबईमध्ये फार मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलं आहे. आणि हे सर्व ग्रामीण टेनिस क्रिकेटमुळं पाहायला मिळतं आहे. पूर्वी शहरातले क्रिकेटचे प्लेयर्स होते, ते ग्रामीण क्रिकेटवर अधिराज्य गाजवायचे, दादागिरी करायचे. परंतु आज ग्रामीणमधला प्लेयर जर पाहिला तर शहरातल्या क्रिकेटच्या अंगावर पण काटा येतो का ह्या प्लेयरला मी कसा काय सामोरा जाऊ. आणि निश्चितच ह्या सगळ्यांना कुठंतरी एकत्रित यावा, त्यांच्यामध्ये चांगला समन्वय व्हावा. आणि टेनिस क्रिकेटमध्ये पूर्वीच्या प्रमाणामध्ये जे वादविवाद व्हायचे ते वादविवाद कुठेतरी थांबावे. मधी शर्यतींसारखे आमचा टेनिस क्रिकेटला पण दिवस आले होते, 12-1 वाजता पहिला राऊंड चालू व्हायचा आणि मोठ्या स्पर्धांमध्ये 2 ओव्हरची स्पर्धा, 1 ओव्हरची स्पर्धा, जिथे कुठे चांगल्या प्लेयरला आपलं कौशल्य होते ते दाखवता येत नव्हतं. परंतु एक चांगलं आणि फार धैर्याचं काम संतोष म्हात्रे आणि त्यांच्या कमिटीने केलं. ग्रामीण क्रिकेट संघटना स्थापन केली. संघटना स्थापन केल्यानंतर जो काम करतो त्याच्याकडून काहीतरी चुका होतात किंवा नवीन नवीन करण्याच्या याच्यामध्ये एखादी गोष्ट राहून जाते. परंतु टेनिस क्रिकेटचे जे सकाळी 9, 9:30चे सामने पुन्हा एकदा पाहायला मिळाले, जे पूर्वी 15 वर्ष 20 वर्षापूर्वी पाहायला मिळायचे ते आले आणि परत एकदा 6 षटकांचे सामने आले. 6 षटकांमुळं चांगला प्लेअर, त्याचं पदतालित्य, त्याचा स्टॅमिना, त्याच्या बॅटिंगची एक पद्धत वेगळी, अशी वेगवेगळी क्रिकेटच्या क्लुप्त्या दिसायला लागल्या. मागच्या आठवड्यामध्ये संतोष म्हात्रेंच्या गावामध्ये पावसाळी क्रिकेटच्या मॅचेस होत्या. मला तिथं जायला नाही भेटला, परंतु यूट्यूबच्या माध्यमातून किरण पवारची ती आपलातून फलंदाजी पाहिल्यानंतर कुठेतरी आपला प्लेअर कशा प्रकारचा स्वतःमध्ये एक वेगवेगळा बदल घडवतोय ते पाहायला मिळालं. आणि निश्चितच या सगळ्या गोष्टींच्यामुळं आज हे कुठेतरी एकत्रित आलं पाहिजे. संघटनेची मीटिंग असल्यानंतर अनेक पदाधिकारी किंवा अनेक चांगले स्टार प्लेअर येतच असतात, परंतु एक मीटिंग सोडून पावसाली वर्षा सल, मगाशी आपण म्हणालात पावसाने गोंधळ केला, पावसाने गोंधळ नाही, पाऊस या प्लेयरांना आशीर्वाद देण्यासाठी एवढ्या धूमधडाक्यामध्ये पडतोय. जागेची उपलब्धता चांगली आहे, जागा मालकांनी जी जागा उपलब्ध करून दिली. आम्ही टेनिस क्रिकेटचे जेवढे इथे प्लेयर आहेत शौकीन आहोत, कारण आम्ही शौकीनमध्ये आहेत. विजय खानावकर सुद्धा आता स्पर्धात्मक क्रिकेटपासून थोडे लांब झालेत, मोठी जबाबदारी आलेली आहे, नगरसेवक म्हणून निवडून आलेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, इथे कुठलाही प्रकारचा पक्षभेद वगैरे काही नसून फक्त आणि फक्त क्रिकेट आणि तो क्रिकेट वाढीसाठी काय करायचं आहे त्यासाठी ही सर्व मंडळी आहे. यांच्या कमिट्यासुद्धा त्याचसाठी काम करतात. आम्ही आमच्यासारख्यांना तिथे सल्लागार म्हणून घेतलं, सल्लागार एवढं मोठे तर नाही होत, परंतु जो मान दिलाय आणि त्यांच्या मानाच्या याच्यामध्ये आम्हाला जेव्हा बोलवतात तेव्हा आम्ही निश्चितच जात असतो. अनेक ठिकाणी वादग्रस्त निर्णय येतात, कमिटीवर काही वेळेला बालंट येत आहे, बोट दाखवलं जातं आहे, परंतु काम जर केलाच नाही जो कामच करत नाही त्याच्यावर येणार नाही. कमिटी चांगली काम करते, कमिटीच्या मुळे आज सगळं काही शक्य झालंय. आणि निश्चितच काही गेल्या वर्षी कमिटीकडून आमचे निर्णय काही राहिलेले आहेत ते आम्ही यावर्षी चांगले घेणार आहोत, जेणेकरून टेनिस क्रिकेटला चांगले दिवस यावा.
ग्रामीण आगरी लोकांचा रायगडचे जे प्लेयर आहेत, जे यंग आहेत, ज्यांना जे आता मी नाव घेतो आकाश जितेकर यांच्यासारखं खेळायचं आहे, त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म आहे. तर त्या मुलांसाठी पुढचं भविष्य काही कुठलाही प्रॉब्लेम त्यांना असू दे, त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध असणार आहे.
संमेलनापाठीमागचा उद्देश एकच आहे की सर्व क्रिकेट रसिक, क्रिकेट खेळाडू यांनी एकत्रित येऊन आपले विचारांची देवाणघेवाण करावी. चांगलं क्रिकेट कसं याच्यापुढे येईल किंवा चांगले क्रिकेटमध्ये कशी काय सुधारणा होईल त्याच्यासाठी हे सर्व एकत्र आलेले आहेत.
साधारण कुठल्या भागातले खेळाडू या ठिकाणी जमले आहेत आणि थोडक्यात नावं जे घ्यायची झाली तर कोणाची घेऊ शकाल तुम्ही आता?
निश्चितच इथे पनवेलचे तर आहेतच, उरणचे कमी आहेत, परंतु खालापूर, कल्याण डोंबिवली त्या साईडचे सुद्धा सुखदेव म्हात्रे यांचं मी निश्चितच आवर्जून नाव घेईन की खूप वर्ष क्रिकेटसाठी त्यांनी मेहनत घेतलेली आहे आणि क्रिकेटच्या बाबतीत म्हणायचं तर खरंच नितांत जीवाभावा पलीकडे त्यांनी क्रिकेटवर प्रेम केलेलं आहे. अजूनपर्यंत ते वयाची 50वी गाठली असेल तरी परंतु अजूनपर्यंत ते चांगल्या प्रकारे क्रिकेट खेळत आहेत.
संमेलनाला बोलवल्याबद्दल धन्यवाद मानतो पहिला. आणि इथे क्रिकेट प्रेमी जितके खेळाडू जमलेत त्यांचा पण त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी चांगलं आयोजन झालेलं आहे त्याच्यात आणि पुढच्या नवीन पिढीसाठी ही चांगली गोष्ट आहे. आणि मोठ्यांची साथ तर आहेच, पण जी साथ मोठ्यांनी आजपर्यंत दिलेली आहे तशीच राहू द्या याच्या पुढं पण, आणि ती पुढं ठेवतील ही पण आशा बाळगतो मी.
विशाल जितेकर आहेत, मी त्यांना विचारतो की काही अडचणी अशा आहेत का तुम्हाला असं वाटतात की ज्या आहेत त्या आपण मांडू शकू आणि त्या सोडवल्या गेल्या पाहिजेत?
नक्कीच ज्या अडचणी होत्या त्या आम्ही पनवेल टेनिस क्रिकेट असोसिएशनला मांडल्या आणि त्याच्यावर त्यांनी अभ्यास करून जे निर्णय दिलेत ते खूप चांगले आहेत. गेल्या वर्षीचं क्रिकेट किंवा त्याच्या आधीच्या वर्षीचं क्रिकेट आणि ह्या गेल्या 2 वर्षातल्या क्रिकेटमध्ये तुम्ही फरक बघाल तर खूप खूप चांगलं क्रिकेट झालेलं आहे. नियम व अटी हे पाळण्यात येतात. काही नियम असतात, थ्रो गोलंदाज बाद केला जाईल तर तो तिथे नियम यायला लागले, कारण त्याच्या मागचा मुख्य कार्यकर्ता म्हणजे मुख्य जो आहेत म्हणजे पनवेल टेनिस क्रिकेट असोसिएशननी जे बदल घडवलेत त्याच्यामुळं खूप ग्रामीण खेळाडूंना आणि ग्रामीण संघांना मदत मिळाली आहे. आता ग्रामीणचे खेळाडू म्हणजे बरेच खेळाडू जे बाहेर खेळायला जातात, आकाश तारेकर, किरण पवार, ओमकार पाटील किंवा ठाण्याचे जितू शेलार, पिंट्या जोशी हे खेळाडू मुंबईमध्ये सतत खेळत असतात. मग ते बाराही महिने खेळतात, पावसाळा, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा असो की काही. गोवा इथे आता सामने झाले, आकाश तारेकर तिथे खेळत होता, आपल्या रायगडची टीम तिथे होती.
अभिमान वाटतो की एवढ्या मोठ्या लेवलला जेव्हा हे खेळतात तेव्हा आपल्याला स्वतःला रायगड या आपण रायगडमध्ये राहतो याचा अभिमान वाटतो. नक्कीच आम्हीही क्रिकेट खेळतो, पण नक्कीच ते आमच्यापेक्षा थोडे वरच्या लेवलचे आहेत, त्याच्यामुळे ते त्या लेवलला खेळतात. तसेच आपल्या रायगडमधील मला वाटते एक 5 ते 6 खेळाडू हे दुबई दौरा करून आलेले आहेत. दुबईमध्ये जाऊन त्यांनी चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे. विश्वजित ठाकूर, जो नाव प्रत्येक क्रिकेट प्रेमीच्या तोंडात आहे या 2 वर्षात, त्यांनी त्याचा जो परफॉर्मन्स आहे गेल्या 2 वर्षात तो खरोखर बघण्यासारखा आहे. तर आकाश तारेकरनी एवढ्या वर्षात जे काही कमवलं ते सगळ्यांना माहिती आहे. आकाश तारेकरचा खेळ बघण्यासाठी कुठून कुठून लोक येतात, आम्ही सुद्धा त्याचे फॅन आहोत. जवळजवळ त्याच्याकडे 14 बाईक्स आहेत, आत्तापर्यंत 14 बाईक जिंकल्यात. एवढ्या बाईक्स पनवेल, मुंबई, नवी मुंबई, ठाणा यामध्ये कोणीही जिंकल्या नसतील. म्हणून आकाश तारेकरचं जे नाव मोठं आहे त्याच्यापेक्षा मोठं रायगडमध्ये कोणाचं नाव नाही.
खरोखर अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की एकामेकाविषयीची प्रेमाची भावना या सर्व क्रिकेटरांमध्ये आहे. मला अजून एक विचारायचं आहे, कुठेतरी जो दुजाभाव असायचा सीझन क्रिकेट विषय आणि टेनिस क्रिकेट विषय, आता तो जाणवतो का आपल्याला ह्या लेवलला?
नक्कीच जाणवतो, कारण लेदर क्रिकेट इथं खूप कमी खेळलं जातं. ह्याला कारण आहे की मुंबई साईडला क्लब्स असतात, आपल्या इथे क्लब्स नाही आहेत. मुंबई साईडला लेदर क्रिकेटला जास्त प्राधान्य दिलं जातो, कारण क्लब्स क्रिकेट जर आपल्याला 7 वाजता पोचायचं असेल तर पनवेलवरनं 5 वाजता निघायला लागणार. तो क्लब आपल्या इथे अजून आलेला नाही. जेव्हा ते आपल्या इथे क्लब येतील तेव्हा आपण लेदर क्रिकेटला प्राधान्य देऊ. नक्कीच टेनिस क्रिकेटमध्ये पैसा खूप आहे, पण जी लेवल वरची गाठता येत नाही. म्हणजे आता आपण ज्या लेवलला आहोत त्याच लेवलला राहणार. वरती म्हणजे महाराष्ट्रासाठी किंवा त्याच्या रणजीसाठी आपण सिलेक्ट होत नाही.
प्रशिक्षण कुठेतरी नाही, प्रशिक्षणाची व्यवस्था असली पाहिजे असं नाही वाटत का आपल्याला?
हो, नक्कीच वाटतं. मला तेच म्हणायचं आहे की असे गेट टुगेदर होऊन हे जे मोठी माणसं आहेत, राजेंद्र पाटील झाले, विजय शेठ खानावकर झाले, हे संतोष म्हात्रे झाले, यांच्यासारखी मोठी माणसं एकत्र येऊन कदाचित हे असे गेट टुगेदर होऊनच आपण काहीतरी प्रशिक्षण केंद्र उभारू शकतो, जेणेकरून लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत आपण लेदर क्रिकेट खेळू शकतो. आता जे हे इथे लेदर क्रिकेट खेळतात ते स्वतःच्या स्किल्सवर खेळतात, त्यांना कोणी प्रशिक्षण दिलेलं नाही आहे. लहानपणापासून टेनिस क्रिकेट खेळतात, त्यांनाच ॲडजस्ट करून ते लेदर क्रिकेट खेळतात. इथे एक जर प्रशिक्षण केंद्र झालं तर नक्कीच पनवेलमधनं, रायगडमधनं, ठाण्यामधनं नक्कीच कोणतरी रणजीपटू किंवा भारतीय संघात जाणारा खेळाडू आपल्याला मिळेल.
इथे तरुण क्रिकेटरांबरोबर सिनियर क्रिकेटप्रेमी ज्यांनी पूर्वायुष्यात फार चांगलं क्रिकेट केलेलं असे सुद्धा आहेत, त्यांना काय वाटते या संमेलनाविषयी?
धन्यवाद देतो टेनिस क्रिकेटला. आता जे संतोष म्हात्रे बोलले आपल्याशी की हा रायगडमध्ये क्रिकेट आहे. मी रायगडमध्ये लहानपणापासून खेळतो, मी ज्या रायगडमध्येच मोठा झालो मी क्रिकेटर. आणि जे रिलेशन हा आहे संतोष म्हात्रे आहे का रायगडमध्ये जो असा आहे, ज्या हवा येतो तेव्हा पान हलतो, तेव्हा संतोष म्हात्रे, शंकर म्हात्रे यांच्याशिवाय पान हलत नाही रायगडमध्ये, ही खरी गोष्ट आहे. आणि मी तरुण मुलांना सांगतो की क्रिकेट असं आहे की क्रिकेट तुम्ही व्हायचं असलं तर आमच्या संतोषसारखं, आमच्या काकांसारखं नका हो, आकाश तारेकरसारख्या क्रिकेटर व्हा तुम्ही. आणि का चांगली मरणशक्ती ठेवा, क्रिकेटचा अभ्यास करा तुम्ही, चांगला गेम ठेवा. आता आमच्याकडे आम्हाला पूर्वी एवढं काय नव्हतं, लाईव्ह नव्हते, काय नव्हते, काय फोटो वगैरे काय नव्हता, पण आता सर्व काय झाले, शो झाले क्रिकेटचे भरपूर झाले. पण तुम्हाला क्रिकेट खेळायचा खूप मेहनत करावं लागेल, चांगली प्रॅक्टिस करावं लागेल, डोकं थंड ठेवावं लागेल तुम्हाला, तेव्हा तुम्ही आकाश तारेकर बनू शकता.
माझं नाव पिंट्या जोशी, नवापाडा संघातून खेळतो. तसेच स्थानिक आणि असे प्रोफेशनल क्रिकेटसुद्धा मी खेळलेलो आहे. मुंबई झाले किंवा कोल्हापूर, सोलापूर अशा चांगल्या चांगल्या संघामधून पण मी माझी फलंदाजी दाखवली आहे किंवा क्रिकेट दाखवलेलं आहे. आणि मला आज जर या सामन्यासाठी जे तुम्ही मान्यवरांनी आणि तुमच्या जे आयोजकांनी बोलवलं आहे, मला खूप आनंद आहे. कारण मला गेल्या 2 वर्षात पण त्यांनी बोलवलेलं, पण काही कारणामुळे मी इथे येऊ शकलो नाही. पण यावेळी मी गणेश जोशी आणि आमचे आशिष आणि तसेच जे टीम तुमच्या आहेत, ज्या GTC माध्यमातून होतात किंवा तुमच्या पनवेल क्रिकेटमधून जे लाईव्ह टुर्नामेंट करतात, त्या लोकांनी जर आज आम्हाला इथे बोलवलं आहे त्याच्याबद्दल आणि जे इकडचे नगरसेवक, स्थानिक नगरसेवक किंवा जे ज्येष्ठ खेळाडू आहेत आणि ज्येष्ठ नगरसेवक किंवा जे समाजसेवक आहेत, त्यांनी जे आम्हाला आज इथे संधी दिली आहे ते आम्हाला खूप आनंद आहे. कारण खेळाडू हा तुम्ही मैदानात तुम्ही खेळाडूचा कधी पण मान राखता, सत्कार करता, पण मैदानाबाहेर जे तुम्ही आज खेळाडूंना जे स्थान दिलं आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. कारण प्रत्येक वेळी खेळाडूंना हीच अपेक्षा असते की खेळाडू फक्त मैदानापुरता नसला पाहिजे, तर तो मैदानाच्या बाहेर पण त्याची काय रिस्पेक्ट होते किंवा काय तुम्ही मैदानाबाहेर त्याला एक इज्जत देतात, ते आज तुम्ही इथे दाखवून दिलेलं आहे. कारण ज्या पद्धतीने तुम्ही जे क्रिकेट यावर्षी जे जे खेळाडू खेळले, जे फॉर्मात खेळले किंवा इन फॉर्म असतात किंवा आउट ऑफ फॉर्म असतात, पण त्यांना जे तुम्ही जो हा व्यासपीठ तयार केला आहे, दरवर्षी तुम्ही हा व्यासपीठ म्हणजे हा प्रोग्राम तुम्ही तयार करत असतात. आज या प्रोग्रामचा मला वाटतं चौथं वर्ष आहे आणि चांगल्या प्रकारे हा आयोजन होत चाललं आहे आणि पुढे पण हे आयोजन असं सातत्याने होत राहील. कारण खेळाडूला आज चांगल्या प्रकारे स्टार खेळाडू समजा आकाश तारेकर, विशाल जितेकर आणि पनवेलमधले जे विश्वजित मोठे आज जे फॉर्मातले खेळाडू आहेत, बरोबर ओमकार देसाई मुरबीचा, हे जे चांगले म्हणजे रायगडचे स्टार आहेत, आज या स्पर्धेला किंवा या आयोजनाला ते उपस्थित राहिले, त्याच्यामुळे या आयोजनाला पण एक शोभा आली आहे. तसेच आमच्या इकडचे आम्ही 2 ज्येष्ठ खेळाडू होते, एक आमचे सुखदेव काका जे आज तुमच्यासोबत आहेत आणि दुसरे एक आमचे शिवाजी दादा शेलार, ते आज या म्हणजे आपल्यामध्ये नाही आहे, पण ते आज जर इथे असते तर ते मला माहिती आहे निश्चितच तुम्ही त्यांना आमंत्रण केलं असतं तर हे 2 आमचे ज्येष्ठ खेळाडू असे आहेत, एक सुखदेव काका आणि शिवाजी दादा, ते आवर्जून येतात. कारण ते फक्त एकच असतात, तर ते कधी आमचा सत्कार व्हावा म्हणून ते हे दोघं या गोष्टीसाठी येत नाही, तर ते खेळाडूंना एक प्रोत्साहन द्यायला आणि एक नवीन पिढी तयार होण्यासाठी तुम्हाला <coughs> ते इकडे येत असतात. आणि त्या पद्धतीने त्यांनी जे कार्य केलं आणि ते खरंच वाकण्याजोगं आहे. परत आज माझा गाडीत येताना फक्त सुखदेव काकाबरोबर एकच विषय झालेला की आमच्या जरा जुन्या आठवणी ताज्या झाल्या की सुखदेव काका मला बोलत होते की मी वयाच्या 12 वर्षापासून मी क्रिकेट खेळतोय. मी सुखदेव काकांबरोबर मी पनवेल पट्ट्यात पहिले मी त्यांच्या ग्रामीण संघातून खेळायला यायचो आणि आम्ही बरेचसे सामने जिंकलो. पण नंतर मी मुंबई शहरात राहुल 11 झाली, नंतर अमृत 11, परत धिंगडोंगसारख्या मोठ्या मोठ्या संघामधून मी माझी खेळी केली आणि मी खेळलोसुद्धा. पण मी माझ्या लाईफमध्ये एकच षटकार बघितला, ते आमचे संतोदादा ओवळ्याचे. जेव्हा मी राहुल 11 संघात खेळत होतो आणि 2 चेंडू जेव्हा 6 धावांची गरज होती तेव्हा संतोदादा यांनी जो रिव्हर्स षटकार मारलेला ना, तो आज पण आमच्या लक्षात आहे. कारण त्या टायमाचे बॉल्स हे वेगळे होते, ते MRI पद्धतीचे होते आणि आताचे बॉल आहेत हे पहिल्या चेंडूला षटकार जातो. त्याच्यामुळे बॉलर्स लोकांची व्हॅल्यू थोडी कमी झालेली दिसते, पण तरी पण त्या बॉलरच्या व्हॅल्यूमध्ये आज आमच्या ठाणे जिल्ह्यातल्या केजू मुंडे हे ज्या पद्धतीने मेडन षटक टाकतात किंवा विश्वजित मोठ्या ज्या पद्धतीने मेडन ओव्हर टाकतात, खरंच हे वाक्याने जोग आहे. कारण ज्या बॉलिंगवर तुम्ही आज स्वतःचा कंट्रोल ठेवता ते खरंच वाक्याने जोग आहे आणि खेळाडूंसाठी हा व्यासपीठ खरंच एकदम नंबरचा चांगला आहे.
खरंच खूपच चांगला कार्यक्रम आहे. सर्व खेळाडूंना एकत्र बोलवतात. ठाणे, रायगड, पनवेल, उरण सर्व क्षेत्रातले खेळाडू एकत्र येतात व मैदानात म्हणजे प्रतिस्पर्धीसारखे असतात, परंतु असे मैदानाच्या बाहेर एक मैत्रीचं नातं घेऊन ते लोक सगळे एकत्र येऊन एकमेकांशी खूप दिवसांनी भेटतात आणि एकमेकांचं आपलं जे मनोगत असतं सगळं व्यक्त करतात. आणि खरंच खूपच चांगलं संतोषदादा झाले, सर्वांनी म्हणजे खूपच चांगले हे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तसंच आम्हालाही डोंबिवलीहून यायला इकडे खूपच म्हणजे आम्हीसुद्धा इच्छुक असतो की जेव्हा हे कार्यक्रम असेल आम्ही नक्कीच जाऊ आणि जास्तीत जास्त संख्येत येऊ. तर त्याबद्दल त्यांचासुद्धा आम्ही आभार मानतो, त्यांनी आम्हाला आमंत्रण दिले इथे.
बरं वाटते मला इथं येऊन, कारण इथं सर्व प्लेअर पण आहेत आणि त्या प्लेअरमध्ये बसायला पण थोडं म्हणजे बरं वाटतं.
नमस्कार मित्रांनो, संदीप पाटील, रायगड समालोचक असोसिएशनचे अध्यक्ष आहे. तर खरोखरच इथे आल्यानंतर एक वेगळाच माहोल बघायला मिळाला आणि सर्वप्रथम राजेंद्रदादा पाटील साहेबांचा आभार मानतो आणि टेनिस ग्रुप कमिटीचा आभार मानतो की ज्यांनी एवढा स्नेह संमेलन इथे उपस्थित केला आहे. परंतु क्रिकेटच्या मैदानामध्ये आपण पाहतोय आणि क्रिकेट झाल्यानंतरचा आजचा हा माहोल, कारण एवढा पाऊस असून सुद्धा आज जेवढे क्रिकेट खेळाडू असतील किंवा आयोजक असतील, क्रिकेट प्रेमी असतील, पण खरोखरच कारण एकाच्या खांद्याला खांदा लावून जर कुठली गोष्ट आपण करत गेलो तर ती नक्कीच यशस्वी होतं आणि आज तोच यश आपल्याला इथे दिसतोय. कारण क्रिकेट म्हटलं तर नक्कीच जर आज रायगडमध्ये आपण पाहतोय बऱ्याच कमिट्या आहेत. संतोष म्हात्रे साहेबांची जी कमिटी आहे म्हणजे टेनिस क्रिकेट कमिटी, कारण कुठलाही क्रिकेटच्याबद्दल जर दुजाभाव निर्माण होत असेल तर त्याच्यावरती त्वरित काहीतरी मुद्दा उचलून तो उद्भवलेला प्रश्न त्वरित सॉल्व्ह करण्यात येतं आणि त्याच्यासाठी हा रायगडमध्ये बऱ्याच कमिट्या आहेत, त्या एकत्र येऊन सगळ्या व्यवस्थित संभाषण करून ते प्रश्न मार्गी लावण्यात यशस्वी करतात. म्हणून आजचा हा कार्यक्रम आपल्याला यशस्वी दिसतोय असे मला वाटते.